नमस्कार, मी vitthal more.
हा हा बोला.
नमस्कार माऊली, काय आज गावाचा मोडा आहे?
आज गावाचा मोडा आहे. पाणी, गावाचे जे पाणी आहे ते पाण्याची साफसफाई चालू आहे आणि त्या पद्धतीनं सगळ्या गावाचा मोडा आहे.
हां हम्म.
तर सगळे आज मोड्यासाठी इथं उपस्थित राहिलेले आहेत, कारण का पाणी हे माणसाचं जीवन आहे.
हां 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 बरोबर आहे.
पाणी जर नसेल तर आपण काहीच करू शकत नाही. पाण्यासाठी सगळ्यांनी
आतापर्यंत आम्ही हे सांगा, आतापर्यंत आम्ही
हां
आतापर्यंत आम्ही ह्या पाण्यासाठी जे कष्ट केलेले आहेत, म्हणजे गावा मिळून
जेजोटीचं पाणी पित होतो.
हां
सगळे मिळून आम्ही हे कष्ट केलेले आहेत आणि हे पाणी आजपासून आम्हाला चालू करायचं आहे.
हां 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 हां
त्याच्यासाठी गावाचा मोडा घेतलाय. ते असणारे हे पाईप ते गावतामध्ये सगळे मुंजून गेलेले आहेत, त्याची साफसफाई चालू आहे.
हां
परत लाईनवरती आलेली झाडं त्यांची तोडमोड
हां
कटिंग
चालू आहे,
हां
कटिंग चालू.
कटिंग चालू आहे.
हां
तर त्या हिशोबात हा गावाचा मोडा आहे आणि याच्यासाठी सगळं गाव एकत्र येऊन हे आम्ही काम केलेलं आहे.
हां हां अच्छा अच्छा अच्छा. काय बोलाल, कशाला आले इकडं?
हे पाण्यासाठी आलोय,
अरे बाबा, गावाचं काम,
हा हा
गावाचं काम आहे. हे अडचणी लोक पाण्या पाणी भेटत नाही, त्यामुळे आम्ही अडचणी
गाव मोडा
गावची लोकसंख्या किती आहे?
तरी दीड दोनशे
किती आहेत मग
आता चालू
दोनशे घर
आता? किती आहेत इथं माणसं?
चालू शंभर एक आहे.
इथं बाई इथं
हा हा वरती.
आता भरपूर आहे, ते काय माणसं आहेत
रानात आहेत काय
अच्छा अच्छा.
काय रानामध्ये आहेत,
काय काम करते फाईव्ह
कामासाठी का
हा
फाईव्ह साफ
काय कामात
कामाला आलेली पाहिजेत का घरा
करायचं काम करते
नाही, कामाला आले
माणसं
कामाला आलेले
पंचवीस टक्के
पुष्कळ आहेत.
हा
आली आणि पंच्याहत्तर टक्के घरी आहे.
पंचवीस टक्के आलेत, पंचवीस टक्के नाहीत.
असू द्या, काय जणांच्या अडचणी असतील.
हा,
अच्छा, मग गणुदा काय म्हणताय तुम्ही? बोला दादा.
मी काय म्हणणार बाबा, आता हे पाणी चालू करतो. आतापर्यंत आम्ही ग्रॅज्युएटचं पाणी प्यालो, आता हे मशीनचं पाणी पिणार आहोत.
हा अच्छा अच्छा अच्छा.
त्याच्यासाठी आता साफसफाई चालले.
हा
ते साफसफाई केल्याच्या नंतर आता पाणी कमी झालेलं तिकडचं, म्हणून हे पाणी आम्ही सोडत आहोत.
हा हा अच्छा अच्छा. हे आमच्या गावचे पुजारी, बोला काय म्हणताय?
हा काय बोलतो, आम्हाला पाणी प्यायला नव्हतं, पाणी वाहतं पाणी पित होतो.
हा हा
आणि आता हे एरिगेशनचं का का पाणी भरपूर सोडाय सोडायचं आहे.
हा
तर आता झाडे बिडं तोडून व्हेज लाईटला काय टच होतात ना, झाडं तोडून आम्ही आता मोकळी केली आणि थोडंसं बाकी राहिलेलं आहे.
हा हा
ते काम चालू आहे.
थांबा, ते काम चालू आहे आता. आता आम्ही संध्याकाळपर्यंत काम करणार आहोत.
हा हा बघा खोत, बोला काय म्हणताय आता तुम्ही?
काय नाही, हे गावाचं काम आहे, गाव मोडा आहे, त्याच्यामध्ये गाव आला, अर्धा गाव आला, अर्धा नाही आला, तरी पण आपण घेऊ समजून.
शंभून काय घेतलं पाहिजे काय हे आहे का? हा नमस्कार दादा, काय
मग काय करायचं?
तुम्ही बोला.
म्हणताय बोला.
काय नाही, आता हे गावाचं काम हे केलं पाहिजे. झाडं तोडी तोडीत आलोय आपण आता इथपर्यंत.
बरोबर आहे.
आता इथं टाकीच्या बाजूची राहिले ती तोडायची आहेत. आता ती साफ केली की वरती फाईप पुराय पुरायचे आहे, गवत काढायचे फाईपाचे, तर फाईप ते सिमेंट लावायचं आहे. एवढं काम आता आपल्याला करायचं आहे गावाला.
म्हणजे आज संध्याकाळपर्यंत आपला गावाचा मोडा इकडेच.
हा मोडा आहे संध्याकाळ.
आता हे पाणी आपल्याला न्यायचं आहे. बघा ते अवघड आहे. इथून दळवी किती किलोमीटर असेल आपलं इथनं?
हे वय तरी चार किलोमीटर आहे.
हा चार किलोमीटर आपण इथनं पाणी नेणार आहे.
हो, चार किलोमीटर.
हे आपल्याला कधी मे महिन्यापर्यंत पाणी?
हो, हे लास्ट मे एंडिंग,
अच्छा, मे पर्यंत पुरतं पाणी.
मे पर्यंत पुरतं पाणी.
ओके मंडळी, तुम्हाला दाखवतो पाणी. बघा, हा इथं खाली असा जरा आहे.
बघा, इथून पाणी जातं. ही टाकी आहे, टाकीत जायला ओ बघा असं तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. अवघड आहे जायला, तरी दाखवतो तुम्हाला. बघा, मोबाईल पडला की गेला खाली. बघा किती पाणी आहे आता. बघा किती मोटर लावलं इथे डायरेक्ट.
पाणी कमी येत आहे, ते कमी येणार मग हे लावल्याशिवाय तिथं कडे वरमा दिला पाहिजे.
अहो, ते इथे मग थोडंसं सिमेंट टाकायला.
हा हो हो
तात्यांची माहिती घे जरा.
होय, हे ते तोडून
हा.
नाही बस कसं होईल?
घ्या, हे तेवढं तोडून घ्या पहिले मुला.
आता आमचे तात्या बघा, आवाज एक मिनिट.
हा, तात्यांची माहिती घे.
तात्या काय करताय?
अरे देवा, हे गाव गावासाठी पाण्याच्या पाण्याची ही योजना आहे.
हा
ते पाणी आता आम्ही गावात नेणार आहोत.
हा
ते साफसफाईसाठी गावाचे सार्वजनिक मोडा आहे. लोक कामाला आले.
हा
संध्याकाळपर्यंत आम्ही ते काम पूर्ण करणार आणि पाणी गावात नेणार.
अच्छा, ओके ओके, धन्यवाद. तुम्ही होय बनवताय काय?
हे सराटा बनवतोय.
दाखवा जरा वरती करून.
हा, या त्याला चिकन खडा म्हणतात.
चिकन काढा. हा
हा हा चिकन खडा याला दाबून ठेवला, बांधला व्यवस्थित ना, झाडूपेक्षा काम चांगलं करते.
हा, अच्छा, झाडूपेक्षा काम चांगलं करता काय ते?
हा, लय भारी काम करते.
हा, त्याला काय खराटा म्हणतात, काय म्हणतात?
त्याला सराटा म्हणतात, सराटा.
सराटा.
तुम्ही सराटा, बाकी खराटे म्हणता,
हा, लोक ना हा लोक नारळ
हा
पण आम्ही आमच्या भाषेत
लोक नारळीचा बनवतात आणि हा रानातला चिकन खडा आहे.
हा हा हा,
हा, याचा हा सराटा सगळ्यात भारी असतो.
चला धन्यवाद.
वाटलेलं पाणी तसंच दिसणार, त्याला सप्लाय नाही.
इथे बघा पुढे टाकले आहेत का?
ते मे महिन्याकडेच करा हवं, गाय काढायचं म्हणा. आता करू करू भेटणार.
मग मे महिन्याकडे कोण तयार होईल नाही.
हा, मे महिन्यात करतो.
मोडा म्हणलं की पाहिले असतील.
मे महिन्यात खाली उतर उतरून करा हवं ते.
हं?
ते आपलं आहे स्मशान वैराग्य. स्मशानात गेलं की आपलं असंच होणार.
कुठं पाणी पियाला म्हणलं आलो, कुठं पाणी
हे ते- हे लावलं ना आपलं
याला पण हे करून घ्या भैया.
काय ते?
हे खोडवला हा खालचा खालचा पाईप.
हा
हे हे खालचं खालचे.
हा
चालू झाला ना पंप?
हम्म.
पण जरा चालू हे पाणी सो- सोडलं ना त्याच्यात.
ते नाही जायचं त्याच्यात.
काय कुठे जायचं?
ते पाणी ते पाणी एक बाजूला. आता मी आता ह्याच्यात तो खोलवला ना हा पाईप,
मग त्या ह्याच्यातनं पडतंय.
हा मग ते एवढंसं पडत होतं पहिले, तुम्ही आता खोलवला ना तेव्हा उंबार थोडं पडलं आता ते. आता तरी पण हे एवढं इकडनं जातंय. आता आपल्याला काय करायला पाहिजे, त्यातला एक पाईप आणून ना.
तिथं काय आणि हे असतं म्हणजे हा पाईप जोडला असता ना. आता आम्ही तिघे जणच ना तिथे.
त्या वाड्याचा जोडला का ताई?
हा हो जोडलाय सध्या, सध्या जोडलाय.
त्या वाड्याचा जो सध्या जोडलाय म्हणजे तिने नंतर सिमेंट वगैरे लागणार.
नाही पण तिथं शिमिट विमिट पाहिजे लावायला लागेल ना.
तिथं सिमेंट वगैरे नेऊन ते पॅक करायला पाहिजे.
मग एवढं गवत काडी काडी तिथपर्यंत गेलीत का?
आणि इथला
हो हो काय आहे, इथं उगाच्या उगाच बसले हो ना
कोण
काय
तुम्ही लोक.
नाही, झाडं कापी झाली.
हे झाड
झाड झाड म्हणून काढले होय.
चला जाऊ द्या, चला.
एवढं रान तोडलंय.
चला जाऊ. रान तोडलं, तुम्हीच तोडलं.
हो, आम्ही तोडे आणि ना या आता हे मशीनी केले काही झाड पण बहुतेक किती नामदेवाला हरिबाईला विचारा ना,
अगदी
चार बाया फक्त होत्या ना.
आम्ही किती झाड झाडं पाडले तर गेलीत काय माणसं ती?
अगदी लक केलंय.
हो, घालवली घालवली.
आता अर्धाच.
काय करते?
दहा एक जणी होते.
कुठल्या दहा जणी? चौघी पा पाच जणी होत्या.
चला, भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.